State bank of India Akole शाखेच्या वतीनं भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन अकोलेतील आदिवासी एकता मूकबधीर हा निवासी विद्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या akole शाखेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सहकुटुंब मूकबधीर विद्यालयात उपस्थित राहून विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करून आगळावेगळा स्वातंत्र्य दिन साजरा केला. याप्रसंगी स्टेट बँकेचे शाखाधिकारी भुजबळ साहेब, धनंजय सर आदी सपत्नीक उपस्थित होते. स्टेट बँकेच्या या अभिनव उपक्रमानं विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद द्विगुणित झाला होता. आदिवासी एकता मूकबधीर विद्यालयाचे सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांनी एस बी आय बँकेचे व अधिकारी आणि कर्मचारी वर्गाचे आभार मानले.
स्वातंत्र्य दिन निमित्ताने अकोल्यातील स्टेट बँकेचे कर्मचारी आणि शाखा अधिकारी भुजबळ सर आणि धनंजय सर इथे खास या मूकबधीर विद्यालयात दरवर्षीप्रमाणे या मुलांसाठी खाऊ घेऊन आले. खाऊ वाटप करण्यात आला. या विद्यालय संपूर्ण परिसर बघून, शैक्षणिक प्रगती बघून विद्यार्थ्यांचं कौतुक केलं, तसंच आमच्या स्टाफचंही कौतुक केलं. त्याबद्दल विद्यालयातर्फे मी त्यांचा आभारी आहे. असंच वेळोवेळी या विद्यालयास सहकार्य, मार्गदर्शन, प्रेम असू द्यावं अशी एक विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल ए एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.